तोचि जाणा जगी, तोचि जाणा जगी.
संत तोचि जाणा जगी, संत तोचि जाणा जगी.
दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी, ए दया क्षमा ज्याचे अंगी, लोभ
दया क्षमा अहंता नये मना.
लोभ अहंता नये मना,
लोभ अहंता नये मना, लोभ अहंता नये मना.
मना
ताटीच्या अभंगामध्ये मुक्ताबाई महाराजांनी सुंदर केलेली व्याख्या आहे. कुणाला संत म्हणा? संत तोचे जाणा जगी दया. ज्याच्या अंतकरणामध्ये दया आहे त्यांना संत म्हणा. कशा करता दया असावी लागते? ऐका, संतांच्या अंतकरणामध्ये दया असते आणि ज्याच्या अंतकरणामध्ये दया असते त्याला संत म्हणतात. कुणाविषयी दया असली पाहिजे? संतांना समाज अज्ञानामध्ये खिचपत पडलेला हे पाहिल्याच्या नंतर त्यांच्या अंतकरणामध्ये दया उत्पन्न होते. कारण जसं एखाद्या आपल्या मुलाला ताप आल्याच्या नंतर त्या मुलाच्या दुःखाने आपण विवळून जातो, ताप आलेला असतो मुलाला पण त्रास होतो आईला, तसं अज्ञानामध्ये खिचपत पडलेला असतो समाज आणि त्रास त्याचं दुःख त्या अज्ञानामध्ये खिचपट पडलेल्या समाजाचं दुःख मात्र संतांना होत असतं. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये उदाहरण दिले. तुम्ही रस्त्याने जात आहात आणि रस्त्याने जात असताना तुमच्या पायामध्ये जर काटा रुतला तर पायात काटा रुजतो पण पाणी मात्र डोळ्यातनं येतं. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात, पायी काटा निहटे ते व्यथा जीवी उमटे. पायात काटा रुतला पायामध्ये पण पाणी आलं डोळ्यामध्ये. तसं दुःख होतं समाजाला, दुःख होतं समाजाला, कष्ट होतात समाजाला, अज्ञानामध्ये समाज खिचपत पडलाय, पण ते पाहिल्याच्या नंतर अंतकरण तळमळतं, ते संतांचं अंतकरण तळमळतं. म्हणजे पुढच्याचं दुःख पाहिल्याच्या नंतर ज्याचं अंतकरण तळमळून जातं, ज्ञानोबाराय म्हणतात त्याला संत म्हणा. पायी काटा निहटे ती व्यथा जीवी उमटे. पुढचे शब्द पहा किती गोड आहेत. तैसा पोळे संकटे पुढीला चेनी. ज्ञानोबाराय सांगतात जसा रस्त्याने जात असताना काटा पायामध्ये रुतला पण त्रास सर्व अंगामध्ये झाला, तसं दुःखामध्ये पडलेला समाज, अज्ञानामध्ये पडलेला समाज संत पाहतात आणि अंतकरण त्यांचं द्रवीभूत होतं, दुःख मात्र संतांना होतं. विठाला विठाला.
हो, पुढच्याच्या दुःखाने दुःखी होणं एवढं अवघड नाहीये. समाजामध्ये एखाद्या घरामध्ये जर माणूस मेला तर अख्खं गाव धावतं. लोक म्हणतात अरे लय वाईट झालं, लय वाईट झालं. म्हणजे पुढच्याचं दुःख पाहिल्याच्या नंतर माणसाला दुःख होईल याच्यात काही नवल नाही, पण पुढच्याचं सुख पाहिल्याच्या नंतर ज्याला सुख होतं त्याला संत म्हणतात. विठाला विठाला विठाला. हो, जरा मानसशास्त्र सांगतो, लक्षपूर्वक ऐका. माणसाचा मानसशास्त्राचा स्वभाव असा आहे, माणसाच्या मनाचा स्वभाव असा आहे, पुढच्याचं दुःख पाहिल्याच्या नंतर माणसं दुःखी होतात, पण पुढच्याचं सुख पाहिल्याच्या नंतर माणसाला सुख नाही, त्याला दुःख होतं. हा स्वभाव आहे माणसाचा. तुम्ही अजूनही पहा, एखादा माणूस दुःखात पाहिला की माणसं दुःखी होतात, पण पुढचा का सुखात पाहिलं की याचं पोटच दुखायला लागतं. एखाद्याने गाडी घेतली की बाकीच्यांना त्रास होतो, एखाद्याने बंगला बांधला की बाकीच्यांना त्रास होतो. म्हणजे पुढचा सुखी पाहिला की माणसाला दुःख होतं. ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये काय सांगतात बघा, पुढच्याचं दुःख पाहिल्याच्या नंतर जो दुःखी होतो त्याला संत म्हणतात एक. पण एवढ्यावरती ज्ञानोबाराय थांबले नाही. ज्ञानोबाराय म्हणतात पुढच्याचं दुःख पाहिल्याच्या नंतर जो दुःखी होतो त्यालाही संत म्हणा एक, आणि पुढच्याचं सुख पाहिल्याच्या नंतर ज्याला सुख होतं त्यालाही संत म्हणा. व्याख्या बघा कशी केली ज्ञानोबारायांनी. पुन्हा उदाहरण पायाचंच दिलं, ओवी कळली तर पहा. ज्ञानोबाराय म्हणतात पावो शीतळता लाहे. जर तुम्ही दिवसभर शेतामध्ये जर काम केलं आणि संध्याकाळी घरी थकून आलात तर पायाला तेल लावा आणि ते तेल लावून पायाच्या थोडं मालिश करा, घर्षण करा. काय होतं पहा, पायाला तेल लावून जर मालिश केली, तळपायाला लावून तेल लावून जर मालिश केली तर शीतलता थंड डोळ्याला प्राप्त होते. जर तळपायाची मालिश केली तर शीतलता कोणाला प्राप्त झाली? डोळ्याला. ज्ञानोबाराय म्हणतात पावो शीतळता लाहे ते डोळ्याची लागी होय. पायाला शीतलता प्राप्त झाली, पायाला तेल लावलं पण थंडावा डोळ्याला प्राप्त झाला. तैसा परसुखी जाय सुखावत जो. तसं समाजाला सुख झालं की हा संत सुखावत जात असतो. म्हणून पहा, पुढच्याला दुःख झालं की जो दुःखी होतो आणि पुढच्याला सुख झालं की जो सुखी होतो त्याला म्हणतात संत. विठाला विठाला हाला.
हॅलो.
हो, मग पुढच्याला दुःख होतं, कशामुळे दुःख होतं ऐका. या जगामध्ये दुःखाचं कारण जर काही असेल, वरवर पाहिलं तर दुःखाचे कारण अनेक आहेत, पण शास्त्राला विचारा, वेदाला विचारा, उपनिषदांना विचारा, ज्ञानेश्वरीला विचारा, गाथ्याला विचारा, दुःखाचं मूळ कारण जर काही असेल तर शास्त्र आणि विचारसागर सांगतं दुःखाचं मूळ कारण आहे अज्ञान. अज्ञान म्हणजे कशाचं? स्वस्वरूपाचं अज्ञान. नेमका मी कोण आहे हे व्यक्तीला माहिती नाही आणि ते माहिती नसल्यामुळे मी देह आहे असा माणूस स्वतःला मानून बसला आणि त्या देहामुळे त्या देह अहमता आणि ममता इति दुःखास्पदे द्वे. शास्त्राने सांगितलं अहंता आणि ममता या दोन्हींच्या माध्यमातून दुःखाचा जन्म होतो. जिथं अहंताही नाही आणि जिथं ममताही नाही तिथे केवळ सुखच सुख आहे. विठाला विठाला हला.
हो, मग अहंता आणि ममता या दोन गोष्टीमुळे माणसाला सुख होतं. आता तुम्हाला उदाहरण सांगतो पहा. ज्यावेळेला तुम्ही गाढ झोपता, तुम्हाला ताप आलाय, उदाहरणार्थ तुम्हाला पुष्कळ ताप आलाय, तुमच्या अंगातून लाही लाही होत आहे, तुम्हाला पाणी गोड लागना, तुम्हाला अन्नही गोड लागना, तुम्हाला काहीच बरंसं वाटना, पण तुम्हाला झोप लागली. आता गाढ झोप लागल्याच्या नंतर मी पुरुष आहे का मी स्त्री आहे, मी कोणत्या जातीचा आहे याची जाणीव आहे का? अंगाला ताप आलेला आहे, सर्व अंग तापेने फुटून निघतंय, पण झोप लागल्याच्या नंतर देहाची जाणीव आहे का? म्हणजे जिथे देहाची जाणीव नाही तिथे सुखही नाही आणि तिथे दुःखही नाही. पण तोच आजारी व्यक्ती पुन्हा जागा होतो तर तो माय ग आई ग करत राहतो. का? माझी पाठ दुखते, माझं डोकं दुखतं, मला थंडी वाजते, मला ताप आले असं म्हणत राहतो. म्हणजे जागृतीत आला की देहाची जाणीव आहे म्हणून सुखही आहे आणि दुःखही आहे. आणि ज्या वेळेला व्यक्ती गाढ झोपी जातो त्यावेळेला देहाची जाणीव नाही, तिथे सुखही नाही आणि तिथे दुःखही नाही.